दुपारचे 4 वाजून 10 मिनिटं झालेत.
तुम्ही कशासाठी टाइम सांगायला माहित आहे की मला? मी 5 वाजल्याशिवाय चहा करणार नाही.
दादा, बाहेरची लोक तुम्हाला कुठलीही गोष्ट करताना तुम्हाला विचारतात, पण घरात तुम्हाला काल कुत्र सुद्धा विचारत नाही.
दादा, म्हणताना मी पांढरं कुत्र पाळलोय.
पप्पा, तुमचं कान म्हणजे एक पिशवी आहे काय?
काय झालं दीदी?
काल आजी म्हणालती, तुझं पप्पा कामावर ना आलं का नाही, तुझी मम्मी पप्पाचे कान भरते.
दीदी, जिंदगी में आगे जाना है तो पढ़ना जरूरी है.
म्हणताना तुम्ही दररोज दारू पिऊन घरला पडत येताय व्हय?
राजकारण म्हणजे गरिबांच्यासाठी लढता लढता श्रीमंत होणे. दीदी, काल माझा कार्यक्रम लोकांना लय आवडला. टाळ्या वाजून काय म्हणत होते माहितीये काय?
काय म्हणत होती हो पप्पा?
फिर एक बार लक्ष्मण रामपुरे.
दादा, काल कुठे गेलता?
या आईला सिक्रेटकडे गेलतो हो. भेटायला येतो म्हणून सांगते हा, आणि भेटायलाच येत नाही. आणि तिच्याकडे मी लिहून आणलोय.
तिच्याकडून काय लिहून घेतलंय तुम्ही?
उद्या तुम्हाला भेटायला येतो म्हणून.
मग तुम्ही वाट बघतच बसा.
पप्पा, आज जेवायला काय मेन्यू आहे माहित आहे काय?
दीदी, काय मेनू आहे?
मेंदू वडा.
मग मेंदू कुणाचा घातलाय त्यात?
समजा पोरीनं तुम्हाला एखाद्या पोराने धोका दिला, देत नाही पोरग धोका, समजा दिला, देत नाही पोर धोका देतच नाही. पोर नाही देत. हा, पोर धोका देत नाही, पण समजा एखाद्याने दिला, ते जाग्या विसरून जा.
पप्पा, कालपासून आमच्या टीव्ही वरचे सगळे कलाकार आणि बातम्या सांगणारे संपावर गेल्यात.
काय बोलतीस दीदी, ते कधी शक्य आहे होय?
काल टीव्हीचा बॅलन्स संपलाय ना व.
बँकेचे सभासद असला तरच तुम्हाला डिव्हिडंड मिळतो. त्याच पद्धतीनं तुम्ही मतदान केला तरच तुम्हाला गव्हर्नमेंटचे जे काही सवलती असतील ते मिळतील. असा नियम करा, बघा तुम्ही 100% मतदान झाल्याशिवाय राहणार नाही.